नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुका लवकरच होणार आहेत आणि कोणत्या राशींना त्यामध्ये यश मिळू शकतं हे आपण ओव्हरऑल सांगत आहे. आजपर्यंत आपण मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या आणि तूळ या राशी बघितल्या होत्या. आज आपण वृश्चिक आणि धनुरास या राशींना येणारी निवडणूक कशी जाणार आहे, म्हणजे उमेदवारांना कशी जाणार आहे हे आपण बघायचं या ठिकाणी आहे. रास पहिल्यांदा बघताना मित्रांनो हे लक्षात ठेवायचं की चालू नावावरून रास बघायची नसती, तर जन्म तारखेवरून रास बघायची असते. ज्या दिवशी जन्म झालेला आहे त्या दिवशी चंद्र कोणत्या राशीमध्ये आहे ती तुमची रास असते. चालू नावावरून बघायची नाही. वळूया आपल्या विषयाकडे. आणि फक्त ज्यांना जन्मतारीख माहिती आहे ना त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. चालू नावावरून ज्यांचं रास बघतात त्यांनी कृपया कॉन्टॅक्ट करू नका, कारण ते चुकीचं उत्तर येऊ शकतं. वृश्चिक रास या ठिकाणी आठवी रास ही वृश्चिक रास आहे, त्यामुळे इथे 8 अंकामध्ये चंद्र लिहिलेला आहे. तर इथे जो गुरु लिहिलेला आहे कर्क राशीमध्ये, तर वृश्चिक राशीच्या लोकांच्यासाठी 19 ऑक्टोबर 2025 ते 5 डिसेंबर 2025 हा जो कार्यकाळ आहे हा सर्व दृष्टीने शुभ फलदायी असा असणारा काळ आहे. गुरुची दृष्टी कारण त्यांच्या चंद्रावरती पडत आहे आणि तो गुरु सुद्धा कर्क राशीमध्ये उच्चेचा राहत आहे. आणि आता सुद्धा जर आपण बघायला गेलो तर मिथुन राशीमध्ये जो गुरु आहे त्याची सुद्धा तो आठव्या स्थानामध्ये त्या कुंडलीप्रमाणे येतो त्यांच्या. बघूया आपण 1 2 3 4 5 6 7 8. हा याचा अर्थ असा आहे की 19 ऑक्टोबर पर्यंत त्यांना थोडासा मानसिक त्रास आणि राजकारणासंबंधी त्रास होऊ शकतो, परंतु हा जो कालावधी आहे अगदी लकीली कालावधी आलेला आहे असं म्हणायला हरकत नाही वृश्चिक राशीच्या लोकांच्यासाठी. 19 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर हा कालावधी वृश्चिक राशीच्या लोकांसाठी उत्तम आहे. धनुराशीसाठी बघूया आपण. धनुराशीला हा जो गुरु आहे, सध्या जो गुरु मिथुन राशीमध्ये आहे तो सप्तम स्थानामध्ये आहे. म्हणजे हा जो कार्यकाळ आहे 19 ऑक्टोबरच्या अगोदरचा हा चांगला आहे, परंतु त्याच्यानंतर हाच गुरु आठव्या स्थानामध्ये राशी कुंडलीप्रमाणे जाणार आहे. म्हणजे धनु राशीच्या दृष्टिकोनातून हा जो कार्यकाळ आहे हा तितकासा चांगला नाही आहे. म्हणजे राजकारणाच्या दृष्टिकोनातून थोडा त्यांना त्रास होऊ शकतो, अपेक्षित यश मिळू शकणार नाही. शेवटी आपला हा अंदाज आहे, येणारा काळ ठरवेल, बघूया काय होणार आहे. ज्यांची रास वृश्चिक आहे आणि धनु आहे त्यांनी जरूर आमच्याशी संपर्क करायला हरकत नाही. आम्ही तुम्हाला नक्कीच तुमच्या कुंडलीद्वारे सेपरेट अभ्यास करून तुम्हाला सांगू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि आमच्या फोन नंबर आहे 9822119472 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करू. नमस्कार.